स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना 3 सप्टेंबरपासून पुढील 16 महिन्यांसाठी राहुदेव जागृत अवस्थेत येत आहेत, हे फळ कशा पद्धतीने देणार आहेत. राहुदेव राशीपत्रिकेतील लग्नस्थानातनं कुंभ राशीतनं शनिदेवांच्या मित्र राशीतनं गोचर करत आहेत. या ठिकाणी जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला स्वतःसाठी सातत्याने काहीतरी बदल परिवर्तन केला पाहिजे, माझ्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे, माझ्या स्वभावामध्ये, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये प्रकर्षाने बदल होणं आवश्यक आहे. अशा काहीशा गोष्टींसाठी तुम्हाला वेळ देण्यास प्रवृत्त करतात. वेळ तुम्ही त्यासाठी जास्त देऊ शकता. मग आता जागृत अवस्थेतील राहुदेव स्वतःमध्ये परिवर्तन उत्तमरित्या करून घेण्यासाठी मदत करतील. तुमच्या स्वतःचा विकास झाला पाहिजे, माझ्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे, यासाठी तुम्हाला कार्यरत करतील, प्रयत्नशील करतील. हे चांगलं फळ तुम्हाला देऊ शकतील. राहुदेवांच्या 3 प्रमुख दृष्टी आहेत, ज्यातील प्रथम दृष्टी आहे ती पंचम दृष्टी. पंचम दृष्टीने राहुदेव पाचव्या घराला पाहतील, शिक्षणाचे शुभ संकेत आणतील. तुम्ही शिक्षक वृंद असाल किंवा तुम्ही शिक्षण घेत असाल, अशा सर्व वर्गांसाठी शैक्षणिक प्रगतीमध्ये यशदायी स्थिती निर्माण होत आहे. संततीचं सुख प्राप्त होईल. संततीसोबत मतभिन्नता वारंवार होत असेल ती आता संपुष्टात येऊ शकते आणि तुम्ही तुमच्या संततीसोबत जुळून घेऊ शकणार आहात, त्यांच्याकडनं प्रेम प्राप्त करून घेऊ शकणार आहात. हेही चांगलं फळ तुम्हाला राहुदेव देतील. याचबरोबर पुढील 16 महिन्यांसाठी तुम्हाला प्रणयाचे संकेत सुद्धा उत्तम आहे. तुमच्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती येणं आणि त्यांच्या माध्यमातून तुम्ही एकमेकांना जास्तीत जास्त वेळ देणं, एकमेकांच्या सोबत विचारांची देवाणघेवाण करणं, जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणं आणि त्यातनं आनंद प्राप्त करून घेणं असे शुभ संकेत आहेत. याचबरोबर तुमच्या जोडीदारासोबत सुद्धा मतभेद कमी करून देणारी स्थिती आहे. त्यामुळे राहुदेवांच्या कृपेने ज्यावेळेस सप्तम दृष्टीने राहुदेव सातव्या घराला पाहतात त्यावेळेस तुमच्या जोडीदाराच्या स्वभावामध्ये जी साशंक परिस्थिती आहे, प्रत्येक गोष्ट शंकेने घेणं किंवा ही गोष्ट होईलच का असा थोडासा संभ्रम निर्माण होणं, असे काहीसे परिणाम तुम्हाला दिसत असतील तर त्यावरती सुद्धा तुम्ही आता मात करू शकणार आहात. एकमताने एखाद्या विषयावरती विचार करून त्या गोष्टीला सातत्याने प्रयत्न करून ती गोष्ट तुमच्या जीवनामध्ये आणू शकणार आहात, असे सुद्धा चांगले फळ राहुदेव देऊ शकतात. राहुदेवांची नवम दृष्टी भाग्यस्थानावर येते. भाग्योदय होणं अर्थात भाग्याची शुभ संधी वारंवार प्राप्त करून देणं. भाग्योदय होणं म्हणजे नेमकं काय, तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही कर्म करताय, नोकरी करताय किंवा व्यवसाय करताय, यामध्ये एक तेजी प्राप्त करून देणं, नोकरीमध्ये चांगलं सातत्याने यश संपादन करून घेणं, त्या माध्यमातून प्रमोशन मिळणं, इन्क्रीमेंट होणं, हे चांगलं फळ देण्यासाठी राहुदेवांची स्थिती उत्तम आहे. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, अभिनय क्षेत्रामध्ये काम करता, तर तुमच्यासाठी सुद्धा राहुदेवांची ही स्थिती भाग्यकारक शुभ संकेत आणून देणारी आहे. तुम्हाला नेमफेम प्राप्त करून देणं, तुमच्या कामामध्ये गुणगौरव प्राप्त करून देणं अशी स्थिती उत्पन्न होत आहे. राहुदेवांची नवम दृष्टी जेव्हा नवम स्थानावर येते त्यावेळेस तुमच्याकडनं जास्तीत जास्त तीर्थयात्रा, पर्यटन वारंवार घडून येणं, तीर्थयात्रेतनं तुम्हाला आनंद प्राप्त होणं, परमानंद प्राप्त करून घेता येणं असे चांगले संकेत आणतात. राहुदेवांची नवमदृष्टी नवमावर जेव्हा येते त्यावेळेस आणखीन एक चांगलं फळ मिळतं, ते म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करता, बिझनेसमॅन तुम्ही आहात तर तुमच्या बिझनेस मीटिंग प्लॅन होतात वारंवार आणि त्यातनं सुद्धा तुम्हाला यश मिळतं. ती बिझनेस मीटिंग सक्सेस होते आणि त्यातनं तुम्हाला तुमचा बिझनेस मिळू शकतो. म्हणजेच हे सुद्धा चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला साडेसाती सुरू आहे, तर साडेसातीमध्ये तुमची मनस्थिती तशी निर्माण झालेली आहे की मला कुठलंही काम करताना मला यश मिळत नाही, मला कुठल्याही जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडणार नाहीत, असे सुद्धा काहींचे मत तयार झालेलं आहे. त्यांना सांगू इच्छिते, आता राहुदेव लग्नी आहेत, जागृत अवस्थेत आहेत, तर तुमच्या स्वतःच्या मनावर ते काम करतील. विचारांची तीव्रता जी अशुभ पद्धतीने स्वतःच्या मनामध्ये सातत्याने सुरू आहे ते मनातील अशुभ विचार काढून टाकतील आणि शुभ विचार येतील की मला चांगलं काम करायचं आहे, माझ्याकडनं चांगलं काम होणार आहे, असे चांगले विचार तुमच्या मनामध्ये रुजवतील आणि त्या अनुषंगाने तुम्ही कार्यक्षेत्रामध्ये यश संपादन करून घेऊ शकता. आता हे चांगली फळं तुम्हाला प्राप्त होण्यासाठी आणि त्याच माध्यमातून तुम्हाला या सगळ्या गोष्टीतले चांगले लाभ प्राप्त झाले, त्यातनं दानधर्म करून देणाऱ्यासाठी सुद्धा चांगली फळे राहुदेव देत असतात. ते फळ सुद्धा प्राप्त करून घेण्यासाठी राहुदेवांची उपासना काय कराल? दर सोमवारी शंकराच्या मंदिरात जलाभिषेक, दुग्धाभिषेक करायचा आहे. काळे तीळ शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. त्याचं प्रमाण अगदी चिमूटभर सुद्धा घेऊ शकता. याचबरोबर राहुदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी गोकर्णाचं फूल राहुदेवांना अत्यंत प्रिय आहे, तर गोकर्णाचं फूल तुम्ही शंकराच्या पिंडीवर अर्पण करू शकता. या माध्यमातून राहुदेवांची स्थिती उत्तम होईल आणि तुमच्या जीवनामध्ये यश, आनंद आणि त्याचबरोबर कामामध्ये सुयश निर्माण होईल. मग या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त राहुदेवांचं नामस्मरण करणं सुद्धा लाभदायक ठरू शकतं. पशुपक्ष्यांना अन्नदान करून देणं सुद्धा तुमच्यासाठी उत्तम ठरू शकतं. आपण समजून घेतलं 3 सप्टेंबर ते पुढील 16 महिन्यांसाठी राहुदेव जागृत अवस्थेत आल्यानंतर तुमच्या जीवनात कोणते परिवर्तन घडवतील. त्याचबरोबर साडेसातीवरती उपाय असा एक व्हिडिओ आपल्याच या चॅनलवरती अपलोड आहे, तोही जाऊन समजून घ्या. म्हणजे तुम्हाला साडेसाती सुरू आहे त्यातनं बाहेर पडण्यासाठी काय उपाय करायचे ते समजून येतील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.